ए, कडक.
जबरदस्त. अखेर टीम इंडियानं फायनल जिंकली आहे आणि आशिया कपचा टायटल आपल्या नावावर केला आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा 7वा दिवस आणि आजचा रंग आहे नारंगी, ऑरेंज. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आहे रविवार. रविवार असल्यामुळं आम्हाला जायचं नाही का आम्हाला, त्याच्यामुळं मग उठायला पण उशीर झाला. आता बरोबर एक 6:30 6:45 झाले असतील आणि आत्ता आम्ही दोघं जण आलोत, मी आणि मी. सो आज थोडा उशीर आहे पण काही हरकत नाही. आंघोळ झाली आता देव्यांची दोन्ही पण. नंतर मग कशी माणसं सुरू झाली दर्शनासाठी की मग उशीर होतो, कारण एका बाजूला तयारी करताना त्यांना दर्शन घ्यायचं असतं, पाया वगैरे पडायचा असतो, त्याच्यामुळं मग लवकर येऊन केलेलं कधी चांगलं असतं, पण आजच उशीर झालाय. सो आपण बघू शकतो मागे मीत पाटील यांचं आगमन होत आहे मंदिरामध्ये. आज आमच्या गावामध्ये अमन वास्कर यांचा कार्यक्रम आहे. सो मी चाललोय आता, रात्रीचे 10 वाजलेत आणि फोन येऊन गेले मला 4-5, पण एडिट्स होते त्याच्यामुळे मग मला जाता नाही आलं. पण आता मी आलोय, म्हणजे कार्यक्रम सुरू झालाय आता. नक्की कसला कार्यक्रम आहे तो मला पण नाही माहिती, पण बघूया जाऊन. तर गाईज, कार्यक्रम आमचा कॅन्सल झाला आहे कारण पाऊस कंटिन्यू आहे आणि आता लेट पण झालं, 10 वाजलेत. सो उद्या 1 मिनिट स्पर्धा होती, सो ती उद्याची स्पर्धा आज घेणार आहेत आणि उद्या आजचा जो प्रोग्राम आहे तो उद्या पोस्टपोन केला आहे. सो 1 मिनिट स्पर्धेमध्ये आपला मीत भाग घेणार आहे आणि आपला स्वराज किंग. स्वराज किंग जिंकायचा आहे ना तुला, पार्टी पाहिजे.
आणि दीपेश दादा पण. हा. चालेल, देईल.
अर्ध्या मिनिटात करणार, अर्ध्या मिनिटात.
बघ स्पिरिट बोलतात याला, स्पिरिट.
अर्धे मिनिटात.
सर्व स्पर्धक मला वाटतं त्याच्या त्याच्या जागेवर गेम समजून घ्या.
ते लक मध्ये असतात आपले.
तुम्हाला सर्वांना 1 मिनिटामध्ये कॅपिटल लेटर मध्ये ABCD लिहायची आहे. जर तुमची 1 मिनिटात ABCD एकदा लिहून झाली तर तुम्ही पुन्हा दुसऱ्या लाईनवर पुन्हा ABCD ची सुरुवात करा. जी 1 मिनिटात जितक्या वेळेला तुम्हाला पूर्ण ABCD लिहिता येईल तेवढी लिहायची आहे. ओके? एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा.
तुमचं टाइम असेपर्यंत तुम्ही ABCD लिहायची आहे. सर्व स्पर्धकांना गेम समजला का? हो. कॅपिटल लेटर, मिक्स लेटर नको आहेत.
Capital letter.
Timer ready आहे का? Timer ready. आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता.
हे एक माईक घे ना इथं. हे दादा, एक माईक घे इथं.
सर्वांनीच गर्दी करू नका. त्यांच्या समोर त्यांना उजेड पडू दे. त्यांच्या पाठी उभे राहा वाटल्यास.
गाईज बघा, भेंडखळच्या घराघरांमध्ये आपले ब्लॉग चालू आहेत. ए कडक.
आता स्पर्धकांनी लक्ष द्यायचं आहे. आपल्या समोर जे आता जे टास्क असणार आहे की बिस्किट खाणे. एक मिनिटामध्ये जास्तीत जास्त जे बिस्किट खातील तिघ जण त्यातून पुढच्या राऊंडला सिलेक्ट होणार आहे.
ए, जे खेळत नाही ना त्यांनी बाजूला व्हा समोरून. चला एवढं.
काही स्पर्धक मला वाटते भुकलेलेच आहेत का काय समजत नाही, बघा हसतात अगोदरच, तयारीतच आहेत.
अरे आज यो जाऊन आलाय, यो जाऊन आलाय.
मैदानावरचा मुलगा तयारच आहे खायला. त्यांनी टास्क काय ऐकले आणि हसायची सुरुवात.
पाणी रेडी ठेवा त्यांना. आणि स्वयंसेवक त्यांच्या पाठी उभे राहा. दिव्या, त्यांच्या पाठी उभे राहा तुम्ही. ज्योत्स्ना नाही, पाठी उभे राहा.
प्रत्येकाला 18 बिस्किट दिली तिकडं आणि एका मिनिटामध्ये खायचे आहेत. जिंकलीच पाहिजे हा. हा.
आणि समोरची गर्दी पुन्हा एकदा सांगते, कमी करा.
चला मागे उभा राहा, चला रेडी, स्पर्धक रेडी, तुमची वेळ सुरू होते आता.
खा बस, खा बस.
सावकाश खा, पाणी घ्या. आणि पूर्ण बिस्किट संपलं पाहिजे हा, तुकडा ठेवायचा नाही बाकी.
डुबून नाही, डुबून नाही खायची आहे,
जास्त दे.
डुबून खायची नाहीये.
ए अरे बाजू हा, पाण्याची सोय करा त्यांना.
ए बिस्किट, बिस्किट उडा बिस्किट.
सौम्य बाकी बघा कसा खाताना दिसतोय, एकदम मजा करताना दिसतोय.
अरे बिस्किट पाण्यात बुडवा, पटकन संपल. काय
हिलून नाही खायचे,
अरे असं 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 आहे काय? नियम वेगळा आहे. टायमर.
8 7 6 5 4 3 2, time up, time up झालेला आहे.
थांब थांब. हा बोल बोल, काय बोलतोय?
आज आमच्या इकडे एक मिनिट स्पर्धा आहे बघा.
सुरुवातीपासून पहिल्या नंबर पासून सांगा.
शर्वरी पाटील यांनी किती 15 बिस्किटं घातलेली आहेत आणि पुढच्या राऊंड मध्ये गेलेले आहे.
शर्वरी पाटील 15 लीड केलेला आहे.
शर्वरी पाटील.
सोम्याचे 12 होते.
Second runner up
रुद्राक्षचे 14 घातलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा.
12वाला कोण अजून?
आणि अजून 12.
12वाला एक आहे सौम्य 12. अजून कोण 12वाला आहे?
12 पण 12 आहे. दोन 12 आहेत.
सौम्य घरात 12 आणि
नाही, असू द्या, काय हरकत नाही ना, दुसऱ्या राऊंड मध्ये जाऊ द्या. सौम्य आणि जाई.
ताई पाटील. सौम्य
काय झाले, पुढच्या राऊंड मध्ये जाऊ द्या. चला, एक आगली वेगळी इथं फेरी आता आपण खेळतोय. 7 लावलेली आहेत. या 4 स्पर्धकांमधून एक स्पर्धक पुढे जाणार आहे.
उड्या मारू शकता.
उड्या मारा, कसे करा, फक्त हात नाही लावायचा आहे.
जो पहिला
आणि जो पहिला इथं सर्व चाप काढायला जो यशस्वी ठरेल तो पुढच्या राऊंड मध्ये जाणार आहे. चला, स्पेस द्या आणि
पुढे या, पुढे या, पुढे या.
जागा सोडायची. रेडी? आणि तुमची वेळ सुरू होते आता. हात हात मागे बांधायचे आहेत. हात मागे बांधायचे आहेत.
बाया अंगात आल्या.
हात मागे बांधा. हात हात मागे बांधा, हात मागे बांधा. 7, 6, 5, 4, 3, 2, 1, time up.
Swaraj Gharat यांची एंट्री झालेली आहे राऊंड मध्ये.
बंद कर.
हात मागे बांधायचे आहेत ना.
सार्थक माहितीये ना?
स्वतः मला वाटतंय किंग बोलतात त्याला, स्वराज the king. चला.
हे पण तुम्ही दिसताय छान हा.
रेडी? रेडी का? आणि तुमची वेळ सुरू होते आता.
मधला मधला मधला.
चार एक आहे ना, जतीन.
जतीन, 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 जतीन.
जतीन.
उमंगी भोईर.
आता आपण माईक.
धन्यवाद नितीन सर. फुगे फुगवण्याचा आता खऱ्या अर्थानं फेरी आहे. तर या फेरीमध्ये पहा आपल्याला स्वयंसेवक अडवत आहेत.
स्टेजच्या जवळ वाजू नयेत.
मॅडम काय म्हणतात त्याकडे लक्ष केंद्रित करा सर्वांनी. स्पर्धक रेडी, स्वयंसेवक रेडी आणि आपली वेळ सुरू होते आता. चला प्रयत्न करताय प्रियांशी पहा, प्रियांशी बघा, प्रयत्न करताय, प्रयत्न करताय.
आणि आज उशिरा आलेले आहेत आणि त्यांना माईक शिवाय काही करमेना.
तिकडे ऋग्वेद, ऋग्वेद लागले. चपलाई बघूया, चपलाई बघूया. प्रयत्न चालू आहे, प्रयत्न पहा, प्रयत्न पहा. नक्कीच
कॉम्पिटिशन टफ आहे.
नक्कीच टफ आहे. चुरशीची लढत चालू आहे. एकास एक आपण पाहतोय अगदी फुगे फुगवण्यामध्ये मग्न आहे. तिकडे ऋग्वेद हवा भरण्याचा प्रयत्न करताय.
तो बघ.
सॅम्पल साईजचा फुगा संकेत दादाच्या हातातच आहे बघा.
प्रियांशी मात्र जोर घेते.
पुन्हा एकदा नजर टाका.
प्रियांशीची चपलाई आपण पाहू शकता. तर अगदी याही दिदींची चांगली चपलाई चालू आहे. तिकडे ऋग्वेद कोपरा टाईट आहे. राकेश दादा आहेतच तिथे. मधले थोडे शांततेत आहेत. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. टाइम ऑफ. थांबायचं आहे.
स्वयंसेवक काउंट करा फुगे.
फुगे घ्या, फुगे. प्रियांशी ठाकूर 6. नाव काय? प्रियांशी 6, तिथं पण 6, 6, 3, तिकडे 6, म्हणजे तिघे जण 6 आले, टाय झाले. 2 मुली आणि एक मुलगा समसमान आहे. आता पाहूया त्यांना एक आणखी एक त्यांना टाय ब्रेक होईल. आता पाहूया दीपेश आहेत आमच्या समवेत. हा, एकेकीला एक टेबलच द्या, गडबड नको होऊ द्या. स्पर्धक रेडी? स्पर्धक रेडी? तुमची वेळ होते आता. हा, प्रयत्न करतायत, प्रयत्न. 30 सेकंद आहेत फक्त. एक एक झाला, एक एक झाला, दुसऱ्यासाठी प्रयत्न केलाय. ऋग्वेद बघा, एक एक करून बघा, प्रियांशी बघा, प्रयत्न करतायत. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. चांगले प्रयत्न. 2 झाले, 2 झाले, दुसरीचा प्रयत्न. बघूया, बघूया, बघूया. तिसऱ्यासाठी सज्ज. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. थांबायचं आहे.
हा, 3.
फुगे घ्या, फुगे घ्या. आणि प्रियांशी फुगे फुगवण्याबद्दल धन्यवाद. आणि
हे जाऊ द्या पुढे दोघांना,
दोघांना पुढे. दीपेशजी काय बोलले कळले तुम्हाला?
नाही, अजिबात आवाज नाही आला.
ते फॉरेनहून आलेत, सौम्य सरकार.
चला दोघे पुढील फेरीमध्ये जाऊ.
दक्ष घरत,
मीत बसलेला आहे, मीतला आपण मीत समवेत जोडूया.
विनीत घरत, दक्ष घरत आणि वेद ठाकूर, वेद नको, मिहीर ठाकूर, सॉरी वेद नको, मिहीर ठाकूर.
तर धन्यवाद, धन्यवाद ताई. तर मीत आहेत आपल्या समोर, तर मीत कडे आपण बोलूया. मीत, खेळ कसा वाटतोय आणि मागचे काही जे खेळ झाले ना आता चालूचा खेळ आणि पुढील होणारे खेळविषयी नक्कीच आपलं काय मत आहे?
आणि खेळ मस्त चालू आहे, फक्त पावसाची साथ आणि आईचा आशीर्वाद.
नक्कीच नक्कीच. हे म्हणजे आपल्या समवेत मीत त्यांची चांगली प्रतिक्रिया. आणि आजचा जो खेळ आहे म्हणजे एक मिनिट स्पर्धा, याविषयी तुम्ही काय म्हणू शकाल? म्हणजे छोट्या मुलाचा उत्स्फूर्त कसा आहे आणि छोट्या मुलांविषयी आपलं काय मत आहे?
काय नाही, ते फुगे पाहिजे ते फुकटचे भेटले, बस आता काय.
ओके ओके, मीत होते आपल्या समवेत. मीतची छोटीशी प्रतिक्रिया आपण जाणून घेतली, अशाच प्रतिक्रिया जाणून घेऊया. मात्र तुर्तास आपण जाऊया मैदानाच्या आतमध्ये. तिथे आले तर आता नवीन मुलं आणि त्यांचं समवेत असेल एक नवीन ध्येय. जाऊया मैदानावर.
नियम काय बघा, लक्ष द्या. तुम्हाला 3 फुगे दिले जातील, ते 3 फुगे पकडून तुम्हाला रेस खेळायची आहे.
तुम्ही इकडे तिकडे बघू नका.
जितके 1 मिनिटामध्ये राऊंड माराल, जो जास्त राऊंड मारेल तो विजयी होईल.
हे थंड नको.
समजा तुमचा फुगा तिथं जर पडला तर तुमची तिथंच खेळी थांबली जाईल, एवढं लक्ष द्या.
फुग्यांना कोणी हात नाही लावायचा. आणि एक गोष्ट, जिथनं आपण सुरू होणार आहे तिथंच जाऊन थांबायचं आहे, येऊन जाऊन राऊंड होणं गरजेचं आहे. तुम्हाला मंडळाचे उपाध्यक्ष जन्मेश वीर नक्कीच या स्पर्धेचे खऱ्या अर्थानं नियमावली चालवत आहेत. जन्मेजयजी, स्पर्धा रेडी, 3 2 1 स्टार्ट. अरे उड्या मारा, उड्या मारा. ए काय सर्व मी रे काय बघा गडबड काय झाली, सध्या सर्वांचेच फुगे पडलेले आहेत.
सगळे
तर हा राऊंड पुन्हा घेतला जाईल. स्टार्ट. उड्या मारणं गरजेचं नाही, जसं जमल तसं आपण या. फुगेला हात नाही लावायचा याची नोंद घ्या.
अरे
जबरदस्त, क्या बात आहे. पहा, युक्ती लावणं गरजेचं आहे. एक चांगली युक्ती त्याने लावली आहे, लंगडी केलं, आता मात्र फुगा धरलाय. आपल्या समवेत प्रेक्षकांमध्ये स्वप्नीलजी घरत आहेत, तर स्वप्नीलजी यांच्याकडे आपण बोलूया. तर नक्कीच स्वप्नीलजी घरात खेळाचा आनंद घेत आहेत. नक्कीच खेळ कसे वाटतात आणि मागे झालेले खेळ आणि आता चालू असलेल्या 1 मिनिट स्पर्धा याविषयी आपलं काय मत आहे?
अतिशय सुंदर पद्धतीनं या खेळांचं आयोजन जरीमरी आई नवरात्रोत्सव मंडळ दरवर्षी करत असतं आणि या जुने खेळांची पारंपरिक पद्धत ही या मुलांना खेळायला अनुभवत आहे, त्यातच खूप काही आहे. आणि सोहळा अतिशय रंगतदार चालू आहे. Dipesh Bhoir आणि मीत पाटील यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच हे होते आपल्या समवेत स्वप्नील घरत. आणि यांच्याविषयी सांगायचं झालं तर अगदी चांगल्या पद्धतीने स्वामींच्या आशीर्वादानं आज छोटे छोटे इव्हेंट्स मध्ये बलून डेकोरेशन म्हणा, त्यानंतर ऑर्किड डेकोरेशन म्हणा, असे फ्लॉवर डेकोरेशन, असे चांगले चांगले सजावट त्यांच्या माध्यमातून देखील केली जाते. नक्कीच स्वामींच्या आशीर्वादानं आणि आईंच्या आशीर्वादानं अजून आपल्या खऱ्या अर्थानं या उद्योगधंद्याला बरकत मिळो हीच आई जरीमरी चरणी प्रार्थना असेल. आणि आता आपण जाऊया पुन्हा एक वार खेळाकडे. म्हणजे आता छोट्यांची फेरी चालू आहे. वेदभूषण, ए बाबा फक्त वेदभूषण. आडनाव काय? ठाकूर भोईर मात्रे काय? फक्त वेदभूषण. आडनाव भोईर. नसीब बाबा माहिती आहे ठाकूर. आपल्या तिथे नाव सांगायचं आहे सिद्धी हर्षद करत. आणि इकडे जाऊया अनया. पुढं काय नाही ना, फक्त अनया. आणि परेश बघत. आणि आपलं तिथे नाव रुची नरेंद्र ठाकूर. सर्व बाल कलाकार आणि इथं बघा एकदम शांततेत तसे मुलगा थांबलेला आहे
जो काही त्यांना खेळ देणार आहात त्याचा घ्या.
स्मित संकेत पाटील. आणि इकडे बघा आमच्या राजा दादांच्या चिमुकली ध्रुवी काय ध्रुवी ठाकूर. चला आता जाऊया.
चला, तुमचे वेळ सुरू होते आता.
ए हॅलो,
हे पडणारच नाही.
हात नाही, हात नाही लावायचा. तिथे हात लागले. अरे
आणि जे काही मोठे आहेत त्याच्याकडे चाप अडकूनच राहिले.
जे जास्त, ज्याचे जास्त पडतील तो विनर असेल ना. पडते.
वरती घालती, वरती घालती.
9, 8, 4,
आलाय पडाला, आलाय पडाला. हॅलो हॅलो,
एवढा जोरात
5, 4, 3, 2, 1.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा एकदा.
Time up, time up. थांबा थांबा. कोणाचे जास्त पडलेत बघा. ज्यांचे जास्त पडले ते
एकच राहिला, एकच
ज्यांचे एकच राहिले ते विनर पुढे गेलेले.
बघा.
ए कडक. ए.
हे तुझी आयडिया भारी आहे. जमिनीला तो चाप म्हणजे त्यांचा चाप सुटला पाहिजे. अरे वा वा वा, नवीन नवीन काहीतरी आम्हाला बघायला मिळालंय. खूप सुंदर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बघा कमरेला खूप सुंदर आहे.
अरे डोकं तरी उडून आणतं असं.
बाहेर डोके आहे का? Super fast.
Smit Patil lavender T shirt ना. क्रियांश कडू, दक्ष घरत, अनया घरत.
वरडा वरडा. सो गाईज, काय वाटते प्रथम तुला आजच्या खेळाबद्दल?
मी आता झालो कामावरून. आपल्या काय सध्या माहिती काय चाललंय काय नाही ते.
आता तिथे लाईन बघा, लाईन बघा.
आता बघू काय होतंय, काय करतात पोरा. मग जेव्हा तर झोपाचा.
मी तुला काय वाटतंय?
काय नाही, अरे इतकं बोललो मग त्यांनाच घे.
ए बालदीमध्ये टाकू नका चेंडू,
स्वराज, काय वाटतं आज खेळ
काय
स्पर्धकच टाकेल.
चाललाय आपला, कसं काय?
तर मजा वाटतंय आता. आता आपला चेंडू फेकण्याचा.
आणि जे खेळत नाही त्यांनी थोडं लांब.
थांब, मध्ये कोणी जाऊ नका, मध्ये कोणी जाऊ नका, थांबा. 6, 5, 4, 3, 2, 1, टाइम अप.
चेंडू मोजा.
धन्यवाद. थांबायचं आहे,
सहा सहा चेंडू आहेत का? सहा.
थांबायचं नाही.
शर्वरी पाटील.
हा आशिया कपचा महत्वाचा सामना चालू आहे फायनलचा, आणि अगदी इंडिया पाकिस्तान फायनलचा सामना चालू आहे. 147 आव्हान आहे. सद्यस्थितीला इंडियाचे 4 गडी बाद झालेत. 117 वर 17 ओव्हरीचा खेळ झाला आहे. येणारे पुढील 18 बॉल आहे आणि विजयाकरिता 30 धावांची गरज आहे.
हे पण आमच्या छोटे छोटे स्पर्धक खेळतात, त्यांच्याकडे पण तुमचं लक्ष असू द्या.
ए दीपेश बाबा, ये पहिला घे. सध्या फुल एक्साइटमेंट चालू आहे.
10, 9, 7,
मोक्याच्या क्षणाला मात्र कॅच घेतली आणि एक विकेट आपला गेलाय.
अरे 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 अरे,
6, 5, ए पुढे येऊन काय, 4,
सॅड मुवमेंट झाले सध्या, सॅड मुवमेंट महत्वाचं.
मग ओरडली कशाला आता?
आम्हाला असं वाटलं की षटकार गेलाय का, पण मोक्याच्या क्षणाला जसं सूर्यकुमार यादवनी
अरे
यांचे झालेले आहे तिथं.
साऊथ आफ्रिकेसोबत झेल टिपला होता तसाच झेल आली टिपलाय आणि इथं मात्र टीम इंडिया थोडी बॅकफुटवर आले. धकाधकीचं वातावरण आहे. पाहूया सामना जिंकेल का.
तुम्ही सगळे मॅच मध्ये गुंतला, आम्ही ब्रेक केला.
दीपेश, तुम्ही आमच्या समवेत राहा. Keep it up, keep it up, keep it up.
yes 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 yes,
Uman Bhoir party देणार आहे. उमन भोईर,
बंद झालाय बंद.
बोरी आणि नेने
पाहूया पाहूया.
ए ए
ए थांबा थांबा. जीतेगा भाई, जीतेगा. हॅलो, जबरदस्त. अखेर टीम इंडियानं फायनल जिंकले आहे आणि आशिया कपचा टायटल आपल्या नावावर केलाय.
संपेपर्यंत तुम्ही उड्या मारायच्या आहेत. जरी तुम्ही अडकलात तरी तुम्ही खेळत राहायचंय. अडकलात, पाय अडकला तरी खेळत राहायचंय.
रेडी रेडी का?
चांगली सुरुवात, चांगली सुरुवात.
फायनल. तिकडे इंडिया जिंकले तर इथे कोण जिंकते बघूया.
लंगडी उड्या.
जतीनला मला वाटते चांगलीच प्रॅक्टिस दिसते. जनिक, सॉरी जनिक. 30 सेकंद झालेले आहेत. 3, 2, 1, time up.
बार बार हारते उसे पाकिस्तान कहलाते हैं, बार बार हारते उसे पाकिस्तान कहलाते हैं, और हारकर भी जीते उसे हिंदुस्तान कहलाते हैं, हारकर भी जीते उसे हिंदुस्तान कहते हैं. बोलो चक दे चक दे
India, India.
जय.